तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण दर सकाळी रामधून घेत असतो. त्या रामधूनमध्ये आपण एक विषय असतो आपला, रामधून म्हणतो की ध्यान असते आणि ध्यानच्या नंतर आपला एक विषय असतो आरोग्यावर बोलूया. तर आरोग्यावर बोलूया असताना आपल्याला मुलांना एक नॉलेज वाढलं पाहिजे, त्यांना त्याची माहिती वाढ मिळाली पाहिजे आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवता आलं पाहिजे, या दृष्टिकोनातून तो व्हिडिओ असतो. तर चला आपण आजचा घेतला आहे विषय आपला दूध. दूध खात असताना कसं खायचं, काय खायचं याच्यावरती आपण चिंतन मंथन करूया. कधीही दूध दूध हे शरीराला खूप पौष्टिक दूध आहे. दूध खाणे अयोग्य नाही, योग्यच आहे, परंतु ती खाण्याची पद्धत आपली जर चुकली तर शरीराला आपले विकार होतात. म्हणून कधीही दूध जर खाल्ल्यानंतर लगेच कुठलेही पदार्थ खाऊ नये. त्या दुधात आणि खाणाऱ्या पदार्थामध्ये कमीत कमी एक तासाचं अंतर असावं. जसं जेवण केलं तर जेवणामध्ये दूध लगेच घेऊ नये, एक तासाने घ्यावं. आणि कधी आंबट फळे वगैरे जे खाल्ले तुम्ही तर लगेच दूध घेऊ नये, कारण की आंबट फळे आणि दूध दोघांचं जर एकत्र मिश्रण झालं तर तुम्ही लिंबामध्ये दुधामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकून पहा, दूध फाटते, तसं शरीरामध्ये दूध फाटते आणि फाटल्यानंतर ते आपल्याला विकार करतात. म्हणून आंबट पदार्थांसोबत दूध जर खाल्लं तर तुम्हाला त्वचारोग तयार होतो. तशाप्रमाणे जर तुम्ही दुधासोबत केळी जर खाल्लं तर केळी त्यांना तर तुमचं वजन वाढवते. ज्यांना ज्यांचं वजन वाढलेलं आहे, ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी दूध आणि केळीचं संयुक्त मिश्रण कधी खाऊ नये, त्यांनी आणि दुधासोबत फळे खाऊ नये. तसेच दूध आणि दही जर एकत्र खाल्लं तर तुम्हाला अपचन होते. तसं दूध आणि कांदा जर खाल्ला तुम्ही तर तुमचा एक्झिमा हा रोग जास्त वाढत असतो. आणि दूध आणि मांस व मटण जे काही मांसाहार जे लोक आहेत जे ते खात असेल, एकत्र जर मांस मटण खाल्ल्यानंतर लगेच दूध जर केलं तर त्याचा त्वचारोग, अपचनची क्रिया होते, त्वचारोगही त्याचं बिघड हे होतो. आणि तसंच दुधासमोर दुधासोबत लहान मुलांनी समजा टमाटर जर खाल्लं चुकून आणि दूध जर त्याला दिलं तर त्याला मळमळ होते, त्याला उलटी येते. तशा प्रकारे दूध आणि कोणतेही खाण्याचे पदार्थ यामध्ये एक तासाचा अंतर असावा. आधी दूध पिलं तर एक तासानंतर काही खाऊ नये, किंवा आधी काही खाल्लं तर एक तासानंतर दूध प्यावं. अशा प्रकारे फक्त एक छोटासा फॉर्म्युला आपण लक्षात ठेवावा, तेव्हा दूध आपल्याला पौष्टिक आहे, अन्यथा दूध आपल्याला घातक आहे. म्हणून हे लक्षात घ्यायचं. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. यूट्यूब चॅनलवरती आपण बघायचं आरोग्यावर बोलूया हा दररोजचा एक व्हिडिओ असतो, त्यावरती प्रत्येक एका एका विषयाला दिलेलं असतं. ते बबलू संतोष गाडवे या नावाने सर्च करायचं. फेसबुक आणि यूट्यूबवर दोन्ही ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.